मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्याला आज सकाळी सहा वाजून नऊ मिनिटाच्या दरम्यान व सहा वाजून एकोणवीस मिनिटाच्या दरम्यान भूकंपाचे दोन धक्के बसले आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अधिकृतरित्या दिलेल्या वृत्तानुसार या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवरती चार पूर्णांक पाच आणि तीन पूर्णांक सहा अशी नोंदवण्यात आली आहे. या भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील जामगाव असून नांदेड व परभणी जिल्ह्याला या भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती मिळाली आहे. नांदेड शहराला मागील अठरा दिवसात दुसऱ्यांदा हा भूकंपाचा धक्का बसला आहे. सदरील धक्का हा नांदेड शहर, अर्धापूर, मुखेड, नायगाव, देगलूर, बिलोली तालुक्यात जाणवल्यामुळे नागरिक घाबरून घराबाहेर पडले होते. परंतु सदरील धक्क्याने कुठलेही नुकसान झालं नसल्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केलं आहे. याबाबतची अधिकची माहिती घेऊयात नांदेडमधून आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांच्याकडून.
मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आज सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी व सहा वाजून एकोणीस मिनिटांनी भूकंपाचे दोन धक्के जाणवलेले आहेत आणि हिंगोलीमधील कळमनुरी तालुक्यातील जाम हा केंद्रबिंदू असून याचे नांदेड आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हे धक्के जाणवलेले आहेत. मी आता नांदेड नांदेडमध्ये आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत. अं, नेमकं काय झालं होतं आणि कशा स्वरूपात हे धक्के जाणवले?
चार वाजता एक झटका बसला तेव्हा काय.
नाही, नंतर जे सहा वाजता जे झालं आहे तेव्हा पुरं छत हादरू लागलं. तेव्हा मी उठलो, बघलो तर काय पुरं छत हे होतं. मग खाली आलो.
खाली आलं.
खाली आल्यावर पुरी गल्ली एक झाली. मग तिथं बघलो तर मग अरे असं हे झालं भूकंप. मग आम्ही बाहेर आलो.
वाजता तुम्हाला धक्के जाणवले आणि नेमकं काय कशा पद्धतीचे हे धक्के होते?
सकाळी साधारण सहा वाजून आठ मिनिटाला अ, धक्का जाणवला. धक्का म्हणजे असा होता की जवळून जरा मोठ्या लोडेड ट्रक गेला समजा, त्या टाईपचा आवाज आला तर आम्हाला वाटलं गाडी गेली समोरून, त्या तसा असं भास झाला.
DESHONNATI NEWS करिता पवन जंगमवाड, नांदेड.
मग नंतर गल्लीतले लोक वगैरे जमा झाल्यानंतर मग समजलं भूकंपाचा धक्का होता. गाडी वगैरे काही गेली नव्हती, भूकंपाचा धक्का होता.
कि- किती?
साधारण अ, तीन ते चार सेकंद होतं कंटिन्यू.
हा हा किती धक्के होते?
हो. धक्के तसं असं म्हणजे दोन धक्केच साधारण होता, पण अं, सुरुवातीला वाटलंच नाही भूकंप आहे म्हणून. गाडी गेली असा म्हणजे लोडेड गाडी गेल्यानंतर कसं हादरते जमीन, त्या टाईपचं जाणवलं समजा. आम्हाला वाटलं आता गाड्या जातात रस्त्यानं, लोडेड गाडी गेली म्हणून त्या टाईपचं वाटलं होतं.
एकंदरीत आज जे धक्के जाणवलेले आहेत, तर सदरील भूकंपाचे धक्के हे नांदेड शहर, देगलूर, बिलोली, अर्धापूर, मुदखेड, नायगाव या तालुक्यामध्ये जाणवले जाणवले आहे. जिल्हा आपत्ती विभागाने दिलेल्या वृत्तानुसार सदरील भूकंपाचे धक्के हे चार पॉईंट पाच आणि तीन पॉईंट सहा रेस्टर स्केलचे असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. कोणीही ना घाबरून जाऊ नये, मात्र सतर्क राहावे असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. मात्र यापूर्वी सुद्धा नांदेडमध्ये अशा अशा स्वरूपाचे धक्के जाणवलेले आहेत. मागे अठरा दिवसाखालीच नांदेडच्या श्रीनगर परिसर, शिवाजीनगर परिसरात या भूकंपाचे धक्के जाणवले होते आणि आज परत पुन्हा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. या भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील जांब येथून असून याचे धक्के नांदेड आणि परभणी जिल्ह्याला जाणवलेले आहेत. वारंवार हे धक्के जाणवत असल्यामुळे नागरिक भयभीत झाले होते आणि सकाळी ज्यावेळेस पहाटे सहा वाजून आठ मिनिटांनी आणि सहा वाजून एकोणीस मिनिटांनी दोन स्वरूपात हे धक्के जाणवले होते. त्यानंतर मात्र नागरिक घराच्या बाहेर पडले आहेत आणि वारंवार धक्के जाणवत असल्यामुळे नागरिक आता भयभीत झाले आहेत. मात्र जिल्हा प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन नागरिकांना केलेले आहे. कॅमेरामॅन दिनेश सोबत मी पवन जगडमोर, DESHONNATI DIGITAL, Nanded.